महत्त्वाचं, इथली शाखा ही रन करणार आहे, ही चालवणार आहे. माझ्या स्वप्नपूर्तीतली ही 11वी शाखा आपल्याला खूप सतवत आहे, कारण आपल्या हॉटेलमधलं पूर्ण काम झालेलं आहे, फक्त काम आपल्या पार्किंगचं राहिलेलं आहे आणि हे काम फक्त पावसामुळे थांबत आहे. या तुम्हाला दाखवतो. ही पार्किंग आहे, तुम्ही पाहू शकता. इथं कमीत कमी 100 फोर व्हीलर बसणार आहेत आणि ही काही छोटी गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही येणार आणि त्यावेळेस सगळा राडारुडा असणार, ते एक ग्राहक म्हणून मलाही ते कधीच आवडणार नाही आहे. त्याच्यामुळं आपण थोडंसं लेट करत आहे. आतमध्ये दाखवतो तुम्हाला काय काय काम झालेलं आहे ते. आतमधलं काम ऑलमोस्ट सगळं 100% पूर्ण झालेलं आहे. ही माझी ताई आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथली शाखा ही रन करणार आहे, ही चालवणार आहे. या इकडं. हा हॉल पूर्ण तयार झालेला आहे. लाईट, फॅन या सगळ्या गोष्टी लागलेल्या आहेत. या साईडला टेबल, खुर्ची सगळ्या गोष्टी इथं आलेल्या आहेत. किचन दाखवतो तुम्हाला. 100% किचन पूर्ण तयार झालेलं आहे. एक चमच्यापासून सगळ्या हंड्यांपर्यंत सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. फक्त आपण वाट पाहत आहे पाऊस थांबण्याची आणि तुमच्या आगमनाची. धन्यवाद.